ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. आयुष्यात निरोगी आणि सुदृढ राहण्यासाठी प्रत्येकानं व्यायाम आणि योगा केला पाहिजे आणि म्हणूनच जगाला योगाचा फायदा व्हावा म्हणून मागील 11 वर्षांपासून जागतिक योग दिवस साजरा करण्यात येतो. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथील प्राथमिक आश्रमशाळेमध्ये सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये योग दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी मुख्याध्यापक संदीप महांडुळे आणि शिक्षक राजाराम वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक आणि विद्यार्थी यांनी मोठ्या उत्साहात योग दिन साजरा केला. सकाळी कोवळ्या उन्हामध्ये शाळेच्या मैदानात लहान लहान विद्यार्थ्यांनी उत्साहपूर्ण वातावरणामध्ये विविध आसनं, योगासनं आणि प्राणायाम केलेत. विद्यार्थ्यांबरोबरच मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील यामध्ये आनंदानं सहभाग घेतला. यावेळी शिक्षक राजाराम वाघ, लतीफ राजे, समाधान भुसारे, वसंत काळे, संतोष पट्टेकर, सुरेंद्र पाटील, प्रशांत पादीर आदींनी परिश्रम करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आहे. विनोद गायकवाड, c 24 तास, पारनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.